नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत sanjori. सध्या नवरात्र उत्सव चालू आहे. माझ्याकडेही घटस्थापना मी केलेली आहे. आमच्याकडे खानदेशमध्ये कुळदैवतसाठी आम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य बनवावा लागतो, तसंच सांजोरीचा फुलारा चढावा लागतो. म्हणून ह्या निमित्त मी आज सांजोऱ्या बनवलेल्या आहेत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन वाट्या खोबऱ्याच्या घेतलेल्या होत्या, त्या किसून घेतल्या आहेत अशा पद्धतीने आणि गरजेपुरती साखर घेतलेली आहे. ती मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे. आता या सारणला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने हे सारणला मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला sanjori बनवण्यासाठी कणिक भिजवून घ्यायची आहे. मी इथं मैदा घेतलेला आहे, दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्याला मी तुपाचं मोहन दिलेलं आहे आणि गरजेपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि भिजवून घेतलेला आहे मैदा अशा पद्धतीने. आणि या मैद्याला मी भिजून जवळपास अर्धा तास याला तसाच राहू दिलेला होता. आता अशा पद्धतीने याचा रोल बनवून घ्यायचा आहे आणि आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत याचेवाले. अशा पद्धतीने बारीक रोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला इथं. आणि आता छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत या कणकेपासून. अशा पद्धतीने मी गोळे तयार इथं करून घेतलेले आहेत. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी गोळे तयार करून घेतलेले आहेत सर्व इथं. इथं आपल्याला आता एक एक करून अशी पारी लाटून घ्यायची आहे. आता एक गोळा घेतलेला आहे मी, त्याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आता एक एक पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पारीला आपल्याला बारीक लाटायचं आहे, जास्त जाडही ठेवायचं नाही, जास्त बारीकही नाही ठेवायचं. अशा पद्धतीने ही पारी मी इथं लाटून घेतलेली आहे. आता हिला आपल्याला एक वाटीच्या साहाय्याने मी छोटे छोटी पारी तयार कट करून घेतलेला आहे. अशी वाटी घेतलेली आहे, या वाटीच्या साहाय्याने अशी पारी मी तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बाकीचं हे कात्रण काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा अशा पद्धतीने सर्व याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे पाऱ्या आपल्याला.
इथं मी अशा दोन पाऱ्या आता तयार करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जे आपण सारण तयार केलेलं होतं खोबऱ्याचं आणि साखरचं ते आता याच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ते सारण एका पारीमध्ये भरून घेतलेलं आहे आणि वरून चौबाजूने दुधाचं हे फिरून घेतलेलं आहे, कारण वरची पारी त्याला व्यवस्थित चिपकायला पाहिजे म्हणून हे असं फुटायला नाही पाहिजे sanjori, म्हणून असं व्यवस्थित चौबाजूने दूध लावून पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. पॅक करून झालेली इथं आता sanjori. पण आता आपल्याला जे कात्रण निघतं म्हणून ते निघू नये म्हणून मग मी अशा पद्धतीने सांजरीला परत वळून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आज अष्टमी असल्यामुळे उशीर झालेला होता पहिलेच, म्हणून सांजा काही मी बनवलेला नाही. खोबऱ्याची वाटी किसून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये साखर मिक्स करून असं सारण मी बनवून घेतलेलं आहे, कारण सांजा बनवायला एक दिवस लागूनच जातो, त्याच्यामुळे सांजा बनवणं मला शक्य झालं नाही, म्हणून मी खोबरं आणि साखर याच्या सांजोऱ्या बनवलेल्या आहेत इथं. अशा पद्धतीने या सांजोरीला मी वळत गेलेली अशा आणि मग आता इथं ही sanjori तयार झालेली आहे बघा. सांजोऱ्या छोट्या याच्यासाठी केल्या की ती लवकर तयार होते आणि तळूनही लवकर होते, म्हणून अशा पद्धतीने sanjori तयार करून घेतलेली इथं. इथं मी जे सारण बनवलेलं आहे खोबऱ्याचं आणि साखरेचं ते तुम्ही गुळाचं पण बनवू शकतात. गूळ टाकून थोडंसं तुपामध्ये गूळ टाकून हे खोबरं त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही गुळाचं पण सारण तयार करू शकतात. अशा पद्धतीने बघा इथे एक मी पुडा भरून घेतलेला आहे छोटासा मस्तपैकी. अशाच पद्धतीने मी एक एक पाऱ्या लाटत गेलेली आहे आणि sanjori भरत गेलेली आहे. आता हा पुडा भरून झालेला आहे, इथं पॅक केला आहे त्याला, बघा छान झालेला आहे. परत आता तसंच तशाच प्रमाणे आपल्याला sanjori तयार करून घ्यायची एक एक करून. बघा अशा पद्धतीने मी सांजोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत सर्व इथं. बघा तुम्हाला अजून परत दाखवते एकदा मी कशी sanjori पॅक करायची. अशा पद्धतीने sanjori पॅक करत चालायची, त्याला कातरण निघत नाही. अशा पद्धतीने sanjori पॅक केली तर खूप सोपी पद्धत आहे, पटापट होतात सांजोऱ्या अशा केल्या तर. बघा किती लवकर झाली ही sanjori पॅक करून. अशा पद्धतीने पॅक करून घ्यायची, अगदी सोपी पद्धत आहे.
बघा छान झाली ना मस्तपैकी. पुढची sanjori पण याच पद्धतीने पॅक करून घेतलेली आहे. जवळपास इथं मी आता सर्व पाऱ्या लाटून घेतलेल्या होत्या आणि एक एक करून आता sanjori भरून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी पॅक करून घेतलेली आहे. इथं sanjori आता झालेल्या आहेत कंप्लीट. बघा सर्व सांजोऱ्या तयार करून झालेल्या आहेत मस्तपैकी. लाटल्यानंतर पाच ते दहा मिनटं या सांजोरींना असंच राहू द्यायचं आहे. एक एक करून आता सर्व एकत्र करून घेतलेल्या आहेत एका याच्यावरती अशा पद्धतीने आणि दहा ते पाच मिनटं असंच राहू द्यायचे आहे मोकळ्या. आणि आता यांना मी तुपामध्ये तळणार आहे. चला तर मग आता सांजोऱ्या तळूया. इथं मी गॅस चालू केलेला आहे, कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता गरजेनुसार आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. त्या तुपाला वितळू द्यायचं आहे, गरम होऊ द्यायचं आहे चांगलं व्यवस्थित मीडियम. आणि मग एक एक sanjori करून आपल्याला या सांजोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये बघा किती छान टोंब फुगली sanjori मस्तपैकी. अशाच पद्धतीने मी सर्व सांजोऱ्या तळून घेतलेल्या आहेत इथं एक एक करून. खूप छान झालेल्या आहेत सांजोऱ्या, बघा एकदम छान आलेली आहे, टोंब फुगलेली sanjori आहे. अशाच पद्धतीने एक एक करून मी तळून घेतलेल्या आहेत इथं. जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा पिठाला व्यवस्थित मळून दिलं तर सांजोऱ्यासुद्धा खुसखुशीत होतात मस्तपैकी. बघा एक एक करून मी इथं सर्व सांजोऱ्या या पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत एक एक करून आणि ताटात काढून घेतलेल्या आहेत. खूप छान झालेल्या आहेत सांजोऱ्या इथं, भारी मस्त तयार झालेल्या आहेत सांजोऱ्या. आता पूर्ण ही रेसिपी इथं पूर्ण झालेली आहे. बघा खूप छान आलेल्या आहेत सांजोऱ्या मस्तपैकी. भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. अशी छानपैकी रेसिपी करेन मी मस्तपैकी. खूप छान झाले sanjori मस्त.